नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग प्रीमियर लीग BPL पर्व सातवे स्पर्धेची सुरुवात दिनांक 31 मार्च रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ही स्पर्धा गेली 7 वर्षे झाली अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. ही स्पर्धा 31 मार्च ते 4 एप्रिलपर्यंत असणार आहे. या स्पर्धा कैलासवासी विलासबापू पाटील क्रिकेट स्टेडियम बेडग येथे आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस श्री बाळासाहेब ओमासे, राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, तसेच बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील यांनी दिले आहे. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस CR Sanglikar साहेब यांनी दिले आहे. तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस अमरसिंहदादा पाटील उद्योजक यांनी दिले आहे. या स्पर्धेसाठीचे सर्व चषक श्री राजेंद्र नागरगोजे सर यांनी दिले आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. यावेळी बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील, ग्रामपंचायत सदस्य माननीय कैलासदादा पाटील, राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब ओमासे, बेडगचे डेप्युटी सरपंच माननीय संभाजी आप्पासाहेब नागरगोजे, राष्ट्रवादीचे माननीय कलगोंडा पडसलगे, माजी डेप्युटी सरपंच विनायक ओमासे, माननीय परसराम नागरगोजे चेअरमन इत्यादी मान्यवर उपस्थित होते.